तुमची तक्रार नक्की कोणाबद्दल आहे? विनायक राऊतांबद्दल जास्त तुमची बाहेर सोडताना तक्रार आहे की तुम्हाला वाटतं की पक्षप्रमुखांनी त्यांनी लक्ष घालायला हवं होतं?
माझी तक्रार हे विनायक राऊत ह्यांच्याबद्दल आहे, कारण तुम्हाला उदाहरण देतो त्या बाबतीमध्ये. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभेच्या निवडणुका झाल्या दोन हजार चौदा सालच्या, त्या निवडणुकीला उदय सामंत राष्ट्रवादीतून सेनेकडे आले. त्याच्यात लोकसभा होऊन विनायक राऊत निवडून आले होते. तेव्हा त्यांना उदय सामंतचा काही संबंधच नव्हता. उदय सामंत राष्ट्रवादी, विनायक राऊत त्या ठिकाणी शिवसेना म्हणून आम्ही एकत्र होतो त्या ठिकाणी. मग त्यावेळेला उदय सामंत निवडून आल्यानंतर उदय सामंत आणि विनायक राऊतांचे संबंध जवळचे आले असतील, कारण आमदार हे ते खासदार, आणि त्यावेळेला दोन हजार चौदा साली शिवसेना भाजपाची सत्ता आली. त्या सत्तेच्या अनुषंगाने आपण पाहिलं असेल की दीपक केसरकर हे सावंतवाडीतून शिवसेनेमध्ये आले होते. दीपक केसरकरना त्यावेळेला मंत्रिपद दिलं गेलं. आता त्यावेळेला आपण पाहिलं तर विनायक राऊत कोकण बघत होते. त्यांनी खरं म्हणजे राजन साळवी या ठिकाणी बाळासाहेबांपासून काम करणारा एक शिवसैनिक आहे, कशा परिस्थितीमध्ये नारायण गेल्यानंतर ते शिवसेना पक्क घट्ट पकडून ठेवली, अशा एका शिवसैनिकाला म्हणजे राष्ट्रवादीतून ते आले होते दीपक केसरकर म्हणून माझा दावा आहे, त्यावेळेला सुद्धा राजन साळवींना मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं असं माझ्यासह अनेक सैनिकांची जनतेची मागणी होती. सांगण्याचा माझा उद्देश काय की प्रत्येक वेळेला राजन साळवींना बाजूला ठेवत ठेवत गेले, त्याची संपूर्ण जबाबदारी विनायक राऊतांची होती. आमच्या या भागाचे प्रमुख नेते, पालक अशी माझी अपेक्षा होती.